केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी नुकताच केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 सादर केला. नोकरदार, शेतकरी, महिला आणि तरुणांसाठी अर्थसंकल्पात विविध तरतुदी करण्यात आल्या. या अर्थसंकल्पात रेल्वेसाठी देखील भरीव तरतूद करण्यात आली आहे. रेल्वेसाठी अर्थसंकल्पात तब्बल 2,52,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. Maharashtra तील रेल्वे प्रकल्पांसाठी 6,640 कोटींची तरतूद आहे. रेल्वे क्षेत्राबाबत सुरक्षेवर आणि गाड्यांना वीज जोडण्याची प्रक्रिया वेगवान करण्यावर भर देण्यात आलाय. पाहूयात केंद्रीय अर्थसंकल्पात रेल्वे सुविधा सुधारण्यासाठी नेमक्या कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत ते आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. अमृत भारत स्टेशन योजना. केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्प 2025 मध्ये अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत भारतीय रेल्वेनं पुढील 4 वर्षांमध्ये 1300हून अधिक स्थानकांचा पुनर्विकास करण्याची योजना आखली आहे. प्रतिष्ठित अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत या रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जाईल. हे पाऊल केवळ पायाभूत सुविधांचं आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करणार नाही, तर लाखो प्रवाशांचा रेल्वे प्रवासाचा अनुभव देखील समृद्ध करेल. फेब्रुवारी 2023 मध्ये सुरू करण्यात आलेली भारतीय रेल्वेची अमृत भारत स्टेशन योजना देशभरातील रेल्वे स्थानकांचा चेहरा मोहरा बदलत आहे. या योजनेअंतर्गत मुंबईतील उपनगरीय लोकल रेल्वे स्थानकांचा देखील कायापालट करण्यात येतोय, तर अनेक स्थानकं ही आज सोयी सुविधांनी सज्ज झाली आहेत. आधुनिक गाड्यांची सफर. येत्या 2 ते 3 वर्षात देशाला 200 नवीन वंदे भारत ट्रेन्स, 100 अमृत भारत ट्रेन्स, 50 नमो भारत रॅपिड रेल्वे आणि 17,500 सामान्य नॉन AC coach मिळण्याची अपेक्षा आहे. देशात वंदे भारत ट्रेन आल्यानंतर तिची मागणी वाढली आहे. लक्झरी आणि सेमी हायस्पीड प्रकारात ही ट्रेन मोडते, परंतु या ट्रेनचे तिकीट दर जास्त आहेत, त्यामुळे सर्वसामान्यांना तिचा प्रवास करता येत नाही. परंतु लवकरच देशातील सर्वसामान्य जनताही लक्झरी ट्रेननं प्रवास करणार आहे. रेल्वे मंत्रालय विशेष तसेच सामान्य गाड्यांमध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी आधुनिक सुविधांनी सुसज्ज गाड्या चालवणार आहे. यामुळे सर्व वर्गातील लोक आरामात आणि सुरक्षितपणे प्रवास करू शकतील. त्यामुळे सर्वच वर्गातील लोक हे आरामदायी आणि सुरक्षितपणे प्रवास करू शकतील. रेल्वे मंत्रालयानं यासाठी ब्लू प्रिंट देखील तयार केली आहे. रेल्वेची सुरक्षाही वाढणार. रेल्वे अपघात टाळण्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या बाबींवर भर देण्यात आलाय, ज्यामध्ये सिग्नल आणि टेलिकॉम सिस्टमसाठी 6,000 कोटींहून अधिक तरतूद करण्यात आली आहे. वीज वाहिन्यांवर 6,150 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. याशिवाय रेल्वे कर्मचाऱ्यांचे कल्याण, त्यांचे प्रशिक्षण, रेल्वे सुरक्षा निधी यासाठीही तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे अपघात रोखण्यासाठी आणि कमी करण्यासाठी कवच प्रणालीचं अपग्रेडेशन केलं जाईल. रेल्वे मार्गावर 4.0 व्हर्जन लागू करण्याचं काम देखील जलद गतीनं केलं जाईल. यामध्ये research design and standard organisation कडून मान्यता मिळाली आहे.
आता थोडक्यात समजून घेऊयात रेल्वे अर्थसंकल्प नेमकं काय आहे. रेल्वे गाड्या बोगींसाठी 45,530 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नव्या रेल्वे मार्गासाठी 32,235 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणासाठी 32,000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. रेल्वेचे गेज बदलण्यासाठी 4,550 कोटी रुपये खर्च केले जातील. रेल्वे सेवा, यार्ड आधुनिकीकरण व इतर कामांसाठी 8,601 कोटींची तरतूद केली आहे. रेल्वे मार्गाच्या नूतनीकरणासाठी 22,800 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे सिग्नल आणि टेलिकॉमसाठी 6,800 कोटींची तरतूद केली आहे. रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणासाठी 6,150 कोटींची तरतूद केली आहे. रेल्वे पूल, बोगदे व अन्य बांधकामासाठी 2,169 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद देखील या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. यासोबतच मुंबई मेट्रो मार्ग, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्ग आणि लोकल रेल्वेचे अद्ययावतीकरण करण्यासाठी देखील या अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या माहितीवरची तुमची मतं देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.